ए आई, जोपर्यंत सासूबाई माझी माफी मागणार नाही तोपर्यंत मी त्या घरात जाणार नाही.
शिवानी, काय चाललंय हे? चुकी तुझी आणि माफी तुझी सासू मागणार, हे मला अजिबात पटलेलं नाही.
पण मला पटतंय.
आई, काय चाललंय तुझं? तिला समजावतं सोडून तू तिची बाजू काय घेतेस? तू पहिले तिला तिच्या घरी पाठव.
का? मला माझी पोरगी जड नाही झाली.
दादा, मला एक सांग, वहिनी कुठे कामाला जाते का?
नाही.
आपली आई तिच्या मागे लागली आहे का कामाला जा म्हणून?
नाही.
तरी पण वहिनीला आपली आई सांभाळून घेतेच ना?
हो.
मग माझी सासूबाई माझ्या मागे का लागली कामाला जा म्हणून?
कारण तुझा खर्च जास्ती आहे. तुझ्या नवऱ्याचा पगार तुझ्या नटापटावरच खर्च होतो.
आई, हे सगळं खोटं आहे.
तुझ्या सासऱ्याच्या माणसांशी माझं बोलणं झालं आहे, समजलं? आणि हा, आपली आई तुझ्या वहिनीला सांभाळून घेते कारण ती या घराला घरपण आणते, सासू सासऱ्याची काळजी करते. तुझ्यासारखे ती नवऱ्याचे पैसे नाही उडवत. उलट मी जे तिला घर करताना पैसे देतो ना, त्यातून सुद्धा ती बचत करते. आणि आई, तुझी सून सुद्धा तुझ्या मुलीसारखी वागली असती तर हे तुला चाललं असतं का?
नाही. पोरी, तू चुकलीस. पहिली तू तुझ्या सासरी जा आणि तू तुझ्या सासूची माफी माग, मगच या घरात पाऊल टाक.
हो आई, चुकलं माझं, येते मी. दादा, वहिनी, तुम्हाला पण सॉरी.
ठीक आहे, तू निघ आता. तुझी सर्व तिथे वाट बघताय. जिच्यामुळे घराला घरपण येतं ती म्हणजे स्त्री. आणि ती स्त्री जर चुकत असेल तर तिला समजूत घालणारा असतो तो पुरुष. मग तो एक बापाच्या रूपात, नवऱ्याच्या रूपात किंवा भावाच्या रूपात देखील असू शकतो. आणि त्याला समजून घेणारे असते तीच खरी स्त्री.